नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील खजिना शोध धडा नंबर चौदा याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे दोन. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण खजिना शोध याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रथम आपण शब्दार्थ पाहू. हुडकणे म्हणजे शोधणे, वावर, शिवार किंवा शेत. स्वाध्याय. प्रश्न एक, खजिना शोधाची ही गोष्ट कोण सांगत असेल? मुलगी की मुलगा? ते तुम्हाला कशावरून कळले? तर खजिना शोधाची ही गोष्ट एक मुलगी सांगत आहे, हे कोणत्या वाक्यावरून कळले ते पाहू. समजलं म्हणून चिंगी पळत संडासजवळ गेली. आणि दुसरं वाक्य आहे, बोरवाली आजी म्हणाली, अगं ए, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं? अगं ए या शब्दावरून हे लक्षात येतं. तर पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दोन, खजिना शोधाच्या दिवशी वर्गातले सगळे विद्यार्थी हजर होते. वर्गातल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती? ही संख्या कशी शोधली ते तुमच्या मित्रमैत्रिणींना समजावून सांगा. तर सहा जणांचे दोन गट आणि सात जणांचे दोन गट करा असे बाईंनी सांगितले होते खजिना शोधासाठी. सहा जणांचे दोन गट म्हणजे सहा गुणिले दोन, सात जणांचे दोन गट म्हणजे सात गुणिले दोन. सहा गुणिले दोन, सहा दोन्ही बारा, सात गुणिले दोन, सात दोन्ही चौदा. यांची आता आपण बेरीज करू. दोन अधिक चार सहा, एक अधिक एक दोन, सव्वीस. एकूण सव्वीस विद्यार्थी आहेत, सव्वीस मुले वर्गात आहेत. समजलं बालमित्रांनो? प्रश्न क्रमांक तीन पाहू. विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या कोठे कोठे शोधल्या ते क्रमाने लिहा. विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या एक संडासजवळच्या झुडपामध्ये पहिली चिठ्ठी, दुसरी चिठ्ठी वडाच्या झाडाच्या ढोलीत, तिसरी चिठ्ठी खिचडीच्या खोलीत म्हणजे तांदळाच्या पोत्यामागे, चौथी चिठ्ठी काळुमाच्या आंब्याजवळ, पाचवी चिठ्ठी ओढ्याजवळच्या शेतामध्ये सापडली आणि तेथे खजिना सापडला. अशा तऱ्हेने विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या शोधलेल्या आहेत. प्रश्न चार, खजिन्याच्या खाऊच्या डब्यात काय असेल असे तुम्हाला वाटते? त्यामध्ये काय असावे असे तुम्हाला वाटते? खजिन्याच्या खाऊच्या डब्यात भात, खिचडी किंवा चिरमुरे, भडंग असे पदार्थ असतील. त्यामध्ये गुलाबजामुन किंवा जिलेबी, खाजा, बालुशाही असावे असे वाटते. प्रश्न पाच, खालील परिच्छेद वाचा, त्यातल्या जाड ठशातल्या शब्दाकडे पहा. बाईंनी मुलांचे गट पाडले. गट, प्रत्येकजण स्वतःला कुठल्या तरी संघातला खेळाडू मानत होता. संघ, मुलांच्या गटाला बोर बोरवाली आजी टोळकं म्हणाली, तर चिंगीचे आजोबा झुंड म्हणाले, केंद्रप्रमुख बालचमू म्हणाले.
तर सरपंचबाई टोळी म्हणाल्या. एकापेक्षा जास्त संख्येने मुले असतील तेव्हा गट, संघ, टोळके, चमू, टोळी, घोळका, फलटण असे अनेक शब्द वापरले जातात. अशा शब्दांना समुच्चयदर्शक शब्द किंवा समूहदर्शक शब्द म्हणतात. आता पुढील वाक्ये वाचा, समूहदर्शक शब्द शोधा. उदाहरणार्थ, अनेक पक्षी उडत आहेत म्हणजे पक्ष्यांचा थवा चालला आहे. म्हणजे थवा, अनेक पक्ष्यांसाठी थवा हा शब्द वापरलेला आहे. अ. अनिताला एकत्र बांधलेली फुलं भेट मिळाली म्हणजे तिला फुलांचा गुच्छ मिळाला. आ. मुख्याध्यापकबाईंच्या पर्समध्ये अनेक चाव्या एकत्र बांधलेल्या असतात म्हणजे त्याच्या पर्समध्ये चाव्यांचा गुच्छ असतो. जोड्या जुळवा. प्रश्न सहा. अ गट, ब गट. एक. वाहनांचा झुपका, ढीग, कळप, घोस, ताफा लिहू. वाहनांचा ताफा. दोन. द्राक्षांचा घोस. तीन. संत्र्यांचा ढीग, हरणांचा कळप, फुलांचा झुपका. प्रश्न सात. वाचा, समजून घ्या व लिहा. चपात्यांची भाकऱ्यांची चवड, पुस्तकांचा वर्तमानपत्राचा गठ्ठा, धान्याच्या पोत्यांची थप्पी, धान्याची रास, भाजीची जुडी, केळ्यांचा घड, माणसांचा जमाव. अशा पद्धतीने शब्द वापरावेत. प्रश्न आठ. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. खूप पाहुणे येणार म्हणून आईला भरपूर भाकऱ्या थापाव्या लागल्या. भाकऱ्यांची चवड रचता रचता आई थकून गेली. चवड. आ. भिकूने दिवसभरात वीस पोत्यांची थप्पी गोदामातून ट्रकमध्ये हलवली. थप्पी. रिकाम्या जागी आपण थप्पी असे लिहिलेलं आहे. आता पुढे पाहू. ओळखा पाहू. या ठिकाणी उमान किंवा कोडी घातलेली आहे. काळ्या राणी उभी तलवार, तर केसातील भांग. सगळीकडे आहे जाणवते पण दिसत नाही. काय जाणवते पण दिसत नाही? तर हवा. एवढंसं पोर घर कसं राखतं? तर कुलूप. घर राखणारं कुलूप असतं एवढं एवढं छोटं. एक विहीर तिला बत्तीस पायऱ्या, त्यामध्ये एकच रस्ता. तर याचा अर्थ आहे एक विहीर म्हणजे आपलं तोंड, तिला बत्तीस पायऱ्या म्हणजे बत्तीस दात, त्यामध्ये एकच रस्ता म्हणजे जीभ. दोन भाऊ शेजारी भेट नाही संसारी. डोळे बरोबरच असतात पण एकमेकांना ते दिसत नाहीत. अशा पद्धतीने आज आपण रिकाम्या जागा भरा, वाचा, समजून घ्या, जोड्या जुळवा, समुदायदर्शक शब्द आणि प्रश्नोत्तरे पाहिली.